बघा, 55 नंबर मध्ये काय दिला की वेळ दिला आपल्याला. आता हे जो अँगल व्हायला किती अंशाचा होईल हे आपल्याला विचारलं. जर विचार जर केला आपण ऑप्शन नुसार तर 90 ए वाला येईल का? ए वाला जर ऑप्शन पाहिला तर कधीच येणार नाही. काटकोन असा असतो, दोन सरळ रेषा आजूबाजूला. राहिला सी, सी वाला 80, 80चा कसा असतो? 90च्या थोडस जवळ. त्यांना थोडस जवळ आहे का? बराच असा आहे क्रॉस मध्ये, म्हणून सी कटला. राहिला 65 आणि 75, 75 आणि 65 मधला कोणीतरी कन्फर्म आहे. आता शोधायचा कसा? त्याचं सूत्र आहे 11 गुणिले यम भागिले 2 वजा 30 गुणिले एच, म्हणजेच काय? 11ला 11. सगळं आपल्या नोट्स मध्ये टोटल आहे दिलेलं, आणि मागे दोनदा तीनदा प्रश्न आलेला पण आहे हा. यम म्हणजे मिनिट, हे असतात मिनिट आणि हे असतात तास. मिनिट आला मिनिट घ्यायचे, खाली 2 ला 2, वजाला वजा, 30 ला 30, एच म्हणजे आवर म्हणजे 3, हे इथं 3, काटाकाटी जर केली तर इथे येते 15, 11 गुणिले 15 केली तर येते 165 आणि वजा 30 त्रिक 90, याच्यातून जर काढले तर किती येते? Option number
B.
आता हेच गणित तीनदा चारदा करून पहा, संख्या वेगवेगळ्या घेऊन पहा, टाइम वेगळा घेऊन पहा, 3च्या जागी 8 घेऊन पहा, 8 वाजून 20 मिनिटं, 9 वाजून 15 मिनिटं घेऊन पहा आणि करून पाहायचे. 4 गणित आपण स्वतः करायचे नंतर. चला 55 56, बर 56 नंबरचा प्रश्न पहा. एका आयताकार द्या आता लक्ष, हा एक आयत काढतो मी. ज्याला ज्याला विद्यार्थ्याला हा प्रश्न समजला त्याला गणितातल्या बऱ्याच गोष्टी समजल्या. एक आयत आहे, वाचा पुढे प्रश्न काय? एका लांबी रुंदीच्या तिप्पट आहे. ही जी लांबी आहे, ही जी लांबी आहे या रुंदीच्या तिप्पट आहे, म्हणजे याला जेवढे घेशाल त्याच्या तिप्पट लांबी येणार, बरोबर आहे. रुंदी तिप्पट येईल का कधी? नाही येऊ शकत. रुंदी लहान असते, लांबी मोठी असते. बर, पुढं काय म्हणते? त्या शेताच्या पाव भागात कोण सांगू शकते? पाव भाग म्हणजे कितवा भाग?
पाव भाग म्हणजे चौथा भाग. पाव किलो, पाऊन किलो वेगळा. पाव किलो म्हणजे अर्ध्यातला अर्धा. आता या आकृतीचा मी अर्धा भाग केला आणि अजून अर्धा केला, म्हणजे हे वाला भाग झाला चौथा भाग. याला म्हणायचं पाव भाग. Very good. 1/4, चार पैकी एक भाग. बर, काय म्हणा, तेवढ्या भागाचं क्षेत्रफळ किती आहे म्हणे? 192. याचं पण 192, याचं 192, याचं 192, याचं 192, सारखंच असेल की, असेल की नाही? म्हणजे याचा अर्थ आपण म्हणू शकतो, मग याचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय करतो? गुणाकार. 3x गुणिले x. मग आता हे कोणाच्या बरोबर असेल? या 192 गुणिले, कळालं की 4 का गुणिले केले? एकाच बॉक्सचं 192 आणि चारी भरले तर याच्या बराबर येईल, म्हणून इक्वलचं चिन्ह दिलं बघा. आता 3 गुणिले हे x म्हणजे 3 x चा वर्ग. लक्षात ठेवा, 3 x चा वर्ग, x गुणिले x, x चा वर्ग. पुढे याचा गुणाकार करू ता सांगा, 4 दोन्ही 19 चौक 76, डायरेक्टच करायचे 19 चौक 76. आता 3 इथं गुणाकारात आहे पांडवकर, तिकडे गेल्यावर x बरोबर 768 भागिले 3. चला 3 न भागू, 3 दोन्ही 1 उरला 16 झाला, 3 पाची 1 उरला 18 झाला. आता हे 256 आणि इकडे वर्ग पण आहे, म्हणजे 256 कोणाचा तरी वर्ग आहे. कोणाचा? हा, कोणाचा वर्ग आहे? 16चा. मग आता 16 म्हणजेच कोण होय? एक्स. एक्स म्हणजेच कोण होय? रुंदी. ते लक्षात येऊ द्या, कोण आलं उत्तर? एक्स काढला म्हणजे काय उत्तर नव्हे आपलं. एक्स म्हणजे रुंदी होय, कारण आधी एक्स कोणासाठी घेतला होता आपण? रुंदीसाठी. त्याच्या त्याच्या जागेवर, म्हणजे यानं जर 16 असेल तर याच्या तिप्पट आहे म्हणे यानं, म्हणजे याचा अर्थ हा म्हणजेच या 16ला 3 वेळेस गुणावं लागेल. 16 त्रिक म्हणजे लांबी किती येईल? 48. Option number metre. सोपा प्रश्न होता. बर, 57. चला सुरू करा वाचायला 57 नंबरचा सगळ्यांनी. मनात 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 वाचा, मनात.
ओके, प्रश्न वाचतो बघा. एका खोक्यात 600 आंबे होते. आता इमॅजिन करा, एक खोका आहे आपल्या समोर, त्याच्यात 600 आंबे आहेत. बर, त्यातील 5/12 कुजले. याच्यातील तील म्हणजे हे 5/12 खराब झाले म्हणून. आता 5/12 तर सांगता येत नाही नेमके किती भाग, पण त्यांनी एक वाक्य विचारलं की एकूण पैकी, म्हणजे यानं याला भाग जाते, म्हणजे संख्या पण दिली भाग जाणारी. बघा 12 पंचे म्हणजे किती, 50 गुणिले 5 म्हणजे किती झालं, 250 आंबे काय झाले, कुजले. मग आता तुमच्या डोक्यात सगळ्यात पहिले आलं असं 600 आंबे होते त्यातले 250 खराब झाले, मग उरले असतील ना आपल्याकडे काहीतरी. लगेच लक्षात येऊ द्यायचं, 600 मधून 250 काढून टाकले, किती राहणार, 350 आंबे आता आपल्याकडं उरलेत, चांगले आहेत ते, त्याचा काहीतरी करू शकतो. बर, उरलेल्या आंब्यापैकी परत 4/5 विकून टाकले, म्हणजे याच्यापैकी परत विकले, परत 4/5 न गुणले याला. बघा भाग जातो का नाही, भाग जाणारी संख्या देतात. 5 7 35, 70 गुणिले 4, 7 चौक, म्हणजे एवढे आंबे काय केले, विकले. म्हणजे आपल्याकडे उरलेच किती होते, 350. मग या 350 मधून हे 28 म्हणजे 0 280 काढून टाकले, विकून टाकले. मग उरले किती शेवटी सगळ्यात, 70 उरले. ऑप्शन नंबर सी. बर, 58 नंबर बघा, सानिध्य तुझा 58 चुकला, चुकलाच की आला ना? हा बर, तू काय काय फसवू लागला बघा आता. टेबल, एक टेबल किती रुपयाला आहे विराली, सांग बरं. हा, एक टेबल 3500 रुपयाला. मग तू किती टेबल घेतलीस, म्हणजे लगेच गुणाकारात 9 करशील की नाही? बर, पुन्हा काय अजून, खुर्ची, एक खुर्ची किती रुपयाला आहे,
3800.
3800 रुपयाला. किती खुर्च्या घेतल्या, 6. मग आता तू काय करशील, विचार करशील बा मी 3500 चे टेबल घेतले, एक टेबल 3500 ला, एक खुर्ची 3800 ला, म्हणजे टोटल माझ्याकडे वस्तू किती झाल्या आता, 15 वस्तू झाल्या की. बर, मग आता याचा गुणाकार करून पहा काय होईल. आता किती रुपये लागले असतील नुसत्या टेबलासाठी, शेवटचे 2 शून्य जशाला, आता 9चा पाडा 5 पर्यंत, 9 5 45, 700 आले 4, 9 3 27 आणि 4, 31,500 रुपये कशाला लागले नुसते. हा, आता हे पण तसंच 2 0 2 0 लिहिले, 6 8 48, 700 आले 4, सायंत्रिक 18 आणि 4 22, बरोबर? 22,000 बरोबर. कळालं गुड्डटवाड? विचारू विचारू प्रश्न. सांग बरं, हे 15 काय आलं? 15 काय आहेत सांग बरं. लक्ष दे बेटा जरासं. एकूण वस्तू ना 9 टेबल आहेत आणि 6 खुर्च्या आहेत, म्हणजे टोटल वस्तू आपल्याकडे झाल्यात 15. आता त्या दुकानदाराने एक डोकं लावलं, ही झाली त्याची खरेदी किंमत. नुसती खरेदी झाली नाही, अजून त्यांना काहीतरी खर्च केला याच्यावर. हा 0 8 5 13, आजचा 1 खर्च केला म्हणा त्यांना अजून काहीतरी 1300 रुपये. कशावर खर्च केला? वाहतूक खर्च. बर, किती रुपये झाला असेल मग सगळं बघू किती रुपये लागले असतील आता सगळे मिळून. 0 0 6 55,000, म्हणजे ही त्याची कोणती किंमत झाली? ओरिजिनल त्याची कोणती किंमत झाली? खरेदी. खकी खरी त्याला किंमत पडली. आता ही नव्हे त्याची खरेदी किंमत. टेबल घेतले नुसते त्याची खरेदी किंमत नव्हे श्रावणी. हा, त्याला खर्च पण करावा लागला ना, ते खर्च कोण भरला? त्यानंच भरला. म्हणजे सगळ्या वस्तू त्याला एवढ्या रुपयाला पडल्या. जसं मी पेपर आणतो, छापतो, ऑटोवाल्याला पैसे देतो, म्हणजे मला काय करावं लागेल? त्या ऑटोवाल्याला दिलेले आणलेले हे सगळ्याचा हिशोब एकदाच करावा लागेल ना, म्हणजे ती वस्तू मला तेवढ्याला पडली. त्या दुकानदाराने कितीला दिली ती नाही माझ्यासाठी, माझ्या घरापर्यंत, माझ्या ट्युशनपर्यंत, माझ्या दुकानापर्यंत किती रुपयाला आली ती, ती माझी खरेदी किंमत. त्याच्यापेक्षा जास्त किमतीला मी विकला तर माझा नफा, त्याच्यापेक्षा कमी किमतीला विकला. मग आता बघू त्यानं काय केलं. पुढे वाचा, मग काय केलं त्यानं? त्यानं टेबलवर खुर्च्या सरसकट, म्हणजे सरसकट म्हणजे सगळ्याच, हा सरसकट 3700. हा, आता विचार करा ही कोणती किंमत असेल? सगळ्याच का? 15ला 15 खुर्च्या आणि टेबल 3000ला भेटायलेत का? विचार करायचा आपण, कारण 9 खुर्च्या 31,000ला भेटायल्या, 9च खुर्च्या, मग 15 वस्तू 3000 रुपयात भेटतील का?
नाही.
ह्या दोघांच्या मधातली किंमत घेतली त्यांनी, 3500 पेक्षा जास्त आणि 3800 पेक्षा मधातला आकडा त्यांना निवडला समजा, किंवा काहीतरी विकूता. सगळ्या वस्तू म्हणजे किती वस्तू? 15. जर गुणाकार केला तर बघा काय, डायरेक्ट 15 15 पाची हातचे आले 7. सांगा 15चा पाडा 7 पर्यंत, 15 7 100, 105 ला 105 आणि 7 112 ला हातचे आले 11 ना. हा परत 15 7 105 आणि 11 बरोबर 116, 16 ला 6 हातचा आला परत 11, 15 त्रिक 45 आणि 11 56. म्हणजे टोटल त्याला किती रुपये भेटले सगळं विकून? 56,000. आणि खरेदी आहे 55,000. म्हणजे आता कोणती किंमत जास्त आहे, खरेदी की विक्री? विक्री किंमत जास्त असला की काय होतो? नफा होतो. नफा किती रुपये झाला इथंच करू मग. 5तून 0 गेला 5, 2तून 0 गेला 2, 6तून 6 गेला 0, 6तून 5 गेला 1. ऑप्शन नंबर पुढे 59 नंबर. 27 ची ची म्हणजे गुणाकार, लक्षात ठेवा आर्यन, ची म्हणजे गुणाकार प्लस 27 ची 75 ची 3/5 पट. बर, याला सोडून पाहता कसं येणार श्रावणी बघ बरं. 9 त्रिक 3 गुणिले 1 किती होणार? 3. किती येणार? 15. 15 5 75, 15 त्रिक म्हणजे टोटल किती आली किंमत? म्हणजे इकडं 48 आली तर इकडे 48च यावं. इकडं 48 आली म्हणजे इकडं 48च आली पाहिजे ना, तेव्हा कुठे इक्वलचा अर्थ निघते. इक्वलला तेच म्हणतात ना, ही डावी बाजू उजवी, डावी उजवी बाजू समान असेल तर इक्वलचं चिन्ह असेल. इक्वलच्या चिन्हाला एरीत देत नसतात कसं बी. हे इक्वलचं चिन्ह जिथे जिथे यायला इकडं आणि तिकडं सारखं आहे याचा अर्थ, म्हणून द्यायचं असते ते. काय हे नव्हे सरळ काय ते देऊन टाकावं असं काही नाही. इक्वलचं चिन्ह दिलं म्हणजे सारखं आहे. इकडं 48 आहे तर इकडे 48 असते. मग त्यांनी बॉक्समध्ये कोण घ्यावं असं कोण घ्यावं असं की त्याची 3/8 केलं की 48 यावं. मग तुम्हाला एक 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 ऑप्शन घ्यावं लागतील. पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन घेऊन पाहिला आपण. दुसरा ऑप्शन घेतला तर बघा येते का नाही 128. बघा 8 न भाग जाते का? जाते की. 8 1 8, 4 ओले 8 संग 16 1 16, 16 32, 16 त्रिक, म्हणजे उत्तर काय आपलं 100. बऱ्याच जणांना काय केलं असेल, 48लाच 8 न गुणलं. 8 संग 8 सायंत्रिक 18 ऑप्शन आहे का? ऑप्शन द्यायला पाहिजे त्यांनी 18 करू शकले असते. तसेच थोडासा प्रश्न फिरवला त्यांनी, तिथंच फिरवायले आपल्याला. कधी उजवीकडे पहा, कधी डावीकडे पहा, मग समोर पहा, मग मागं पहा, मग सांगा आता तुम्ही कुठे आहात. हे असेच प्रश्न असतात. शेवटचा 60 नंबरचा नाही म्हण, गटात न बसणारा म्हणजे त्याचं उत्तर त्यानं बरोबर नाही. सगळ्यात शेवटचा आहे, पहिल्याचा बरोबर आहे. डी वालाचा मी सोडवतो डायरेक्ट. 25 गुणिले 3 वजा 18 भागिले 6 गुणिले 3 बरोबर किती आहे म्हणा? बर, 64 चुकीचं आहे म्हणा, तर काय यायला पाहिजे हे पण उत्तर लिहता. सांगा आता फास्ट मध्ये. हा सांगा विराली काय येईल बेटा, सांग बरं याचं. सांग, हे कंस हे कंस सोडवा चला फास्ट मध्ये. चला ईश्वरी चव्हाण आणि दोघे जणी सांगा फटफट फटफट फटफट. तोंडी तोंडी असते, पेन नाही घ्यायचं याला. 25चा पाडा 3 पर्यंत, मग पेनच काढायची का? 6 आणि 18ला बघा, त्यांना सांगू द्या. समजाले का नाही? समजाले की भागाकार 3 गुणिले 3 बर 3 तर किती आहेत? मग 75 मधून 9 गेले तर 64 यायलेत का पहा बरं. आता बघा, आता इथं काय करतो मी, 75 मधून 9 काढा, किती राहिले? 66 राहिले, पण इकडे आहेत 64. मग आता यावेळेस मी काय करल, की अशी रेष मारेल. अशी रेष का मारल? कारण मला सांगायचं आहे की ही बाजू ती बाजू सारखी. तिथं 64च्या बागी काय पाहिजे होतं मग 66. तर लिहा असं गोल करा आणि बाजूला 66 लिहून ठेवा, म्हणजे आपलं उत्तर 66 आहे तिथं, बाकी सगळे बरोबर आहेत.